नेहमीची तीच तीच बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर एखाद दिवशी ह्या पद्धतीने ढाब्यावर मिळतो तसा आलूदम आपण घरच्या घरी नक्कीच बनवू शकतो. आज आपण या व्हिडिओमध्ये घरातील मोजक्याच साहित्यांमध्ये अगदी ढाब्यावर मिळतो तसा परफेक्ट आलूदम घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. बऱ्याच वेळा घरी पाहुणे आले की भाजीला काही शिल्लक नसतं, फक्त घरात बटाटे असतात. अशा वेळी ढाब्यावरचा परफेक्ट आलूदम आपण घरच्या घरी ह्या सोप्या पद्धतीने बनवू शकतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. दम आलू घरच्या घरी बनवण्यासाठी आपण घरातील मोजकं साहित्य वापरलेलं आहे. इथे आपण 2 कांदे घेतलेले आहेत, उभ्या आकारामध्ये रफली चिरून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटोचे काप करून घेतलेले आहे, 10 ते 15 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे काप, जिरं घेतलेलं आहे, 15 ते 20 काजू, अर्धी वाटी शेंगदाणे, एक मसाला विलायची, एक चक्रीफूल व 2 तमालपत्र घेतलेले आहेत. काजू किंवा शेंगदाणे ह्या दोघांपैकी तुम्ही कुठलेही एक वापरू शकता किंवा शेंगदाणे वापरले तर शेंगदाणे आपल्याला कच्चे शेंगदाणे अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत व त्याच्या साली काढून कच्चे शेंगदाणे वापरायचे आहेत. कढईमध्ये 2 चमचे आपण तेल टाकून तेलावरती कांद्याचे काप टाकून घेतलेले आहेत. कांद्याचे काप हलकेसे लालसर रंगावरती आपल्याला परतून घ्यायचे आहेत. अर्धा ते 1 मिनिटामध्ये कांद्याचे काप देखील चांगले लालसर झालेले आहेत, हलकासा रंग चेंज झालेला आहे. आता आपण यामध्येच काही लसूण पाकळ्या व अर्धा इंच आल्याच्या तुकड्याचे काप करून घेतलेले टाकून घेऊयात. त्याचबरोबर 2 टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईज, त्याचे काप देखील आपण टाकून घेतलेले आहेत. ही सर्व जिन्नस पुन्हा मिनिटभर आपल्याला चांगली परतून घ्यायची आहेत. टोमॅटो छान आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. दम आलू बनवण्यासाठी आपण घरातील मोजकं साहित्य वापरलेलं आहे. इथे आपण ढाब्यावर मिळते तशी क्रीमी भाजी तयार होण्यासाठी काजू वापरलेले आहेत. काजूऐवजी तुम्ही शेंगदाणे सुद्धा वापरू शकता किंवा दोन्ही मिक्स करून सुद्धा वापरू शकता. वाटण चांगलं आपलं परतून झालेलं आहे. यामध्ये चमचाभर जिरं टाकून घेतलेलं आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, 15 ते 20 काजू टाकून घेतलेले आहेत, मूठभर फ्रेश कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. हे देखील आपल्याला अर्धा मिनिट चांगले परतून घ्यायचे आहे. या भाजीमध्ये आपण शेंगदाणे वापरताना शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे नाही किंवा तळून घ्यायचे नाहीत. शेंगदाणे आपल्याला कच्चे वाटीत शेंगदाणे काढून फ्रीझरमध्ये ठेवायचे आहे. अर्धा तास ते तसेच ठेवून द्यायचे आहे. अर्ध्या तासानंतर बाहेर काढून आपण त्याला थोडंसं जरी चोळून घेतलं तर त्याच्या साली लगेचच निघाल्या जातात. त्यामुळे खूप छान सोप्या पद्धतीने संपूर्ण वाटीभर शेंगदाण्याच्या देखील आपण साली काढून इथे वापरू शकता. कांदा व टोमॅटो चांगले परतून झाले की लगेचच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य गरम आहे तेच मिक्सरला छान स्मूथ पेस्ट तयार होते. हे जर थंड झालं व त्यानंतर आपण मिक्सरला फिरवून घेतलं तर त्यामध्ये पाणी टाकण्याची आवश्यकता लागते. छान वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये पुन्हा 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण बटाटे टाकून घेतलेले आहेत. हे बटाटे खूप छोट्या साईजचे घ्यायचे आहेत किंवा या पद्धतीने मीडियम साईजचे घ्यायचे आहेत. बटाटे आपल्याला अर्धा ते 1 मिनिटभर चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. आपण इथे थोडेसे वाफवलेले बटाटे वापरलेले आहेत. वाफवलेले बटाटे नसेल वापरायचे तर आपण कच्चे बटाटे साली काढून तेलावरती चांगले 1 ते 2 मिनिटं फ्राय करून घेऊ शकता. ह्या दोन्हीपैकी आपण कुठलीही पद्धत वापरू शकता. आता आपण बटाटे चांगले फ्राय करून घेतलेले आहेत, लगेचच फोडणी देऊन घेऊ.
फोडणीकरता कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे व त्यामध्ये 1 चमचाभर मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. इथे मी बॅडगी मिरची पावडर वापरलेली आहे. एकदम स्लो फ्लेमवर किंवा गॅस बंद करून मिरची पावडर चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यामुळे ह्या भाजीला खूप छान लाल भडक रंग येतो, अगदी ढाब्यावर मिळते तशी भाजी तयार होते. मिरची पावडर हलकीशी परतून झाली की लगेच आपल्याला यामध्ये वाटण टाकून घ्यायचं आहे. आपल्याला भाजी कितपत बनवायची आहे त्यानुसार इथे वाटण कमी अधिक करू शकता. हे वाटण आपण फ्रीजमध्ये आठवडाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो व इतर कुठल्याही रस्सा भाज्या या वाटणापासून आपण बनवू शकतो. अगदी चुटकीसरशी आठवडाभराच्या भाज्या देखील आपल्या तयार होतील व चवीला देखील खूपच छान होतील. आपण इथे अर्ध वाटण टाकून घेतलेलं आहे. वाटण टाकून चांगलं आपल्याला अर्धा मिनटं परतून घ्यायचं आहे. छान कडेने तेल सुटेपर्यंत वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्या वाटणामध्ये आपण काजू व शेंगदाणे टाकून घेतल्यामुळे एकदम छान क्रीमी टेक्स्चर येतं ह्या भाजीला. परफेक्ट ढाब्यावर मिळते तसा दम आलू घरच्या घरी तयार होतो. अर्धा मिनटं स्लो फ्लेमवर हे वाटण चांगलं आपण परतून घेऊया. यामध्येच आपण 2 तमालपत्र, 1 मसाला विलायची व 1 चक्रीफूल टाकून घ्यायचं आहे. अर्धा मिनिट वाटणासोबत हे खडे मसाले देखील आपण चांगले परतून घ्यायचे आहेत. खडे मसाले आपण तेलात जर टाकून घेतले तर एकदम लालसर होतात व चवीला देखील याचा वास अतिशय उग्र असा भाजीमध्ये उतरतो. त्यामुळे आपण हे वाटणामध्ये परतून घेतल्यामुळे हलकासा स्मेल या खडे मसाल्यांचा भाजीमध्ये उतरतो व भाजी चवीला देखील खूपच छान होते. वाटण चांगलं परतून झालेलं आहे, छान कडेने तेल सुटलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेलं जे वाटण होतं त्यामध्ये आपण पाणी टाकून भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे. भाजी आपल्याला कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार इथे पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. वरून आपण 1 चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे, म्हणजेच किचन किंग मसाला इथे वापरलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा धने व जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया व मसाले चांगले आपण परतून घ्यायचे आहेत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ व मसाले अर्धा मिनिटं चांगले परतून घेऊ. ही भाजी बनवण्यासाठी जास्त मसाल्यांची सुद्धा आवश्यकता लागत नाही. इथे आपण 1 चमचा लाल तिखट, गरम मसाला आणि अर्धा चमचा धने व जिऱ्याची पूड वापरलेली आहे. ग्रेव्ही आपण चांगली अर्धा मिनिटं उकळून घेऊया व त्यानंतर आपण फ्राय करून घेतलेले बटाटे यामध्ये टाकून घेऊ. मिनिटभर झालेला आहे, छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले संपूर्ण बटाटे टाकून घेऊ व बटाटे देखील आपल्याला अर्धा ते 1 मिनिटभर या ग्रेव्हीसोबत चांगले शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी बटाटे थोडेसे वाफवून टाकलेले आहेत. तुम्ही डायरेक्ट कच्चे बटाटे साली काढून सुद्धा फ्राय करून घेऊ शकता. दोन्ही पद्धतीने ही भाजी आपण बनवू शकता.
भाजीला छान उकळी आलेली आहे. झाकण ठेवून देऊ व अर्धा ते 1 मिनिटभर भाजी चांगली आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मिनिटभर झालेला आहे, झाकण काढून पाहू. खूप छान दम आलू तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकाल रंग देखील खूप सुंदर आलेला आहे व वास देखील घरभर छान मस्त पसरलेला आहे. नुसत्या सुवासानेच ही भाजी खावीशी वाटते, इतकी छान झालेली आहे. टेक्स्चर बघू शकता, मस्त क्रीमी छान ही भाजी तयार झालेली आहे. वरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. भाजी आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. जेव्हा कधीही आपल्या घरी पाहुणे येतील अशा वेळी फक्त घरात बटाटे शिल्लक असतील अशा वेळी छान सोप्या पद्धतीने ढाब्यावर मिळतो तसा परफेक्ट आपण दम आलू घरच्या घरी बनवू शकतो. तसेच केव्हाही कधी काहीतरी झणझणीत चटपटीत खाण्याची इच्छा होईल अशा वेळी बटाटे तर सर्वांच्याच घरामध्ये शिल्लक असतात, अशा वेळी परफेक्ट आपण ढाब्यावर मिळतो तसा दम आलू घरच्या घरी बनवून खाऊ शकतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.